सध्या देशामध्ये दोन हजार एकोणीसच्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी मोदी विरुद्ध राहुल गांधी अशी चर्चा सुरू होती, पण आजपासून यामध्ये Mamata Banerjee यांची भर पडली आहे का हा सवाल निर्माण झालाय. कारण पश्चिम बंगालमध्ये तब्बल वीस विरोधी पक्षांना एकत्र आणण्याची परीक्षा त्यांनी पास केली आहे. तर राहुल गांधी गैरहजर राहिल्यामुळे काँग्रेसमुक्त महाआघाडी होणार का हा देखील प्रश्न आहेच. पाहूयात यासाठी टीव्ही नाईनचा स्पेशल रिपोर्ट.
पश्चिम बंगालमधून देशभरात मोदींची घेराबंदी. दोन हजार एकोणवीस मध्ये आता मोदी विरुद्ध Mamata Banerjee. मेगा रॅलीत वीस विरोधी पक्ष एकत्र.
अगर मोदी और अमित शाह की जोड़ी दो हज़ार उन्नीस में दोबारा बन गई दोस्तों, ये संविधान बदल देंगे.
बीजेपी को भगाओ, देश को बचाओ.
कर्नाटकमध्ये कुमारस्वामींच्या शपथविधीनंतर Kolkata तही त्याच ताकदीचं शक्ती प्रदर्शन. ममता बॅनर्जींच्या युनायटेड इंडिया रॅलीत तब्बल वीस विरोधी पक्ष एकत्र आले आणि मोदींच्या पराभवाची आपापल्या पद्धतीनं घोषणा केली.
जब कोई मेडिसिन हम खरीदते हैं उसको एक एक्सपायरी डेट होता है, तो इनका एक्सपायरी डेट खत्म हो गया है. अभी आने वाला दिन में नया चीज होना है, नया सुबेरा होना है और एक साथ में हम लोग काम करेंगे, ये हमारा वादा है.
हमें चाहिए आप लोगों की हितों की रक्षा, हमें चाहिए किसानों की हितों की रक्षा, हमें चाहिए नौजवानों का भविष्य उज्जवल कैसा हो सकता है, हमें चाहिए समाज के महिला हो, दलित हो, अल्पसंख्यक हो, इनकी हितों की रक्षा.
सेक्युलर उसूलों को अगर हिफाजत करना है तो हम सबको एक होके लड़ना है. अब जब तक हम एक नहीं हो गए तो ये मोदी और शाह ऐसे ही करते रहेंगे और हम चुप देखते रहेंगे.
वैसे तो बंगाल मुझे आने का कई बार मौका मिला है, लेकिन आज जो मौका मिला है उसका उद्देश्य ही दूसरा है. और मैं ये कह सकता हूं, जो बात बंगाल से चलेगी वो देश में दिखाई देगी.
कोणी मोदींच्या नीतीवर बोलले तर कोणी मोदी शाह जोडीचा समाचार घेतला. दिग्गजांच्या टीकास्त्रानंतर यंग ब्रिगेडही मैदानात उतरली.
जब हिटलर जर्मनी का चांसलर बना उन्नीस सौ इकतीस में, कुछ महीनों के अंदर उसने देश का संविधान बदल दिया, उसने चुनाव खत्म कर दिए और जब तक हिटलर मरा नहीं वो जर्मनी का चांसलर रहा. जो हिटलर ने किया था, मोदी और अमित शाह की वही मंशा है.
आज इस जन सैलाब से मुझे लगता है कि सुभाष बाबू लड़े थे गोरों से, हम सबको साथ मिलकर लड़ना है चोरों से, तब जाके मुझे लगता है इस देश को हम बचा पाएंगे।
बहुत ही खतरनाक सिचुएशन से, क्राइसिस से हम लोग गुजर रहे हैं और इस परिस्थिति में सारे लड़ने वाले लोग, सारे आंदोलनकारी, सारे पॉलिटिकल पार्टीज के लोगों का एक मंच पर आना और दो हज़ार उन्नीस के चुनाव में आर एस एस और भाजपा को बेदखल करना, ये बहुत ही वाइटल टास्क है।
दहा लाख जनसंख्येच्या रॅलीत शरद पवार, चंद्राबाबू नायडू, अखिलेश यादव, एम के स्टॅलिन आणि फारुख अब्दुल्लांसह सारेच दिग्गज हजर होते. पण महाआघाडीसाठी प्रयत्न करणारे राहुल गांधी आले नाही आणि मायावतींनीही न जाणंच पसंत केलं. त्यामुळं आता सवालही अनेक निर्माण झाले. ममता बॅनर्जींना विरोधकांना एकत्र आणण्यात यश आलं, त्यामुळं ममताच दोन हजार एकोणीसचा चेहरा असणार का? दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीसाठी मोदी विरुद्ध राहुल नव्हे तर मोदी विरुद्ध ममता असणार? प्रादेशिक पक्ष एकवटल्यानं काँग्रेसची देशभरात गोची होणार का?
ज्यांची कार्यपद्धती एक नाही, ज्यांचा नेता एक नाही आणि ज्यांचा कॉमन प्रोग्राम नाही, असे सर्व लोक केवळ नकारात्मक आधारावर एकत्र येऊन मोदीजींचा अश्वमेध रोखू पाहत आहेत. पण या देशातली जनता इतकी भोळी नाही, ती अशा नकारात्मक शक्तीवर कधी विश्वास ठेवत नाही.
एक बाब तर स्पष्ट आहे की ममता बॅनर्जींनी सुरुवात तर जोरातच केली आहे. पश्चिम बंगालमध्ये लोकसभेच्या बेचाळीस जागा आहेत. अजून तरी तृणमूल शिवाय पश्चिम बंगालमध्ये कोणाचाही दबदबा नाही. या रॅलीचं जर वैशिष्ट्य पाहिलं तर स्वतःला पंतप्रधान पदाचे दावेदार मानणारे राहुल गांधी आणि मायावती रॅलीत आलेच नाही. तर Kolkata तलं ममता बॅनर्जींचं यशस्वी शक्ती प्रदर्शन काँग्रेसचा खेळ बिघडवणार का, यावरून काँग्रेसच्या गोटात नक्कीच धाकधूक निर्माण झाली असेल. पश्चिम बंगालमध्ये लोकसभेच्या बेचाळीस जागा आहेत. आतापर्यंत इथं तृणमूल काँग्रेसशिवाय कोणालाही दबदबा निर्माण करता आलेला नाही. आजच्या सभेचं जर का बघितलं तर स्वतःला पंतप्रधान पदाचे दावेदार मानणारे राहुल गांधी आणि मायावती आलेच नाहीत. त्यामुळं ममता बॅनर्जींचं यशस्वी शक्ती प्रदर्शन काँग्रेसचा खेळ बिघडवणार का, यावरून काँग्रेसच्या गोटात धाकधूक सुरू झाली आहे. Pankaj Bhanarkar, T V nine Marathi.
पश्चिम बंगाल हे लोकसभेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्वाचे. नेमकं दोन हजार चौदाचं जागांचं समीकरण कसं होतं त्यावर देखील आपण एक नजर टाकूया. दोन हजार चौदा मध्ये कोणाचे खासदार किती होते ते आपण पाहूया. तर तृणमूल काँग्रेसचे पश्चिम बंगालमध्ये चौतीस खासदार होते, काँग्रेसचे चार, कम्युनिस्ट पार्टीचे दोन आणि भाजपचे दोन.